म्हणजे Mahendra गाडीमध्ये आणि बाकी इतर गाड्यांमध्ये व्हील अलाइनमेंटमध्ये फरक असतो का भाऊ?
आणि ना तुम्हाला क्रिकेट बद्दल चांगला आणि मी शक्क शक्क म्हणणार शकते मी शकते आणि मी हरणार पण नाही शक्क आणि शक्क म्हणणार.
नाही, बरोबर आहे रे. आपण आता गावाला घेऊन जायचे गाडी मला, म्हणून मी गावाला गेलो नाही. काय ना काय काम येते. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे व्हील अलाइनमेंट करायला, कारण की ते गाडी वन साईड जाते लेफ्ट साईडला, त्याच्यामुळे पुन्हा विरारवरून Vasai ला जावं लागतंय मला. त्या दिवशी कल्याणला गेलो होतो मी, तेव्हा कळलं की गाडी वन साईड लेफ्ट साईडला जाते. तर आता परत चाललोय वर्कशॉपमध्ये, त्यांच्या सर्व्हिस सेंटरमध्ये, की बाबा गाडी वन साईडला का जाते. तर मला काही जण बोलले व्हील अलाइनमेंट करून घे. तर मी बोललो नवीन गाडीचं पण असं असतं का? तर चला आपण तिथे गेल्यावरच आपल्याला कळेल की ते काय बोलतायत. अपॉइंटमेंट तर घेतली आहे मी, लवकरच जाऊन कळेल की गाडी वन साईड का जाते. Vasai वर्कशॉपमध्ये आलोय. मॅडम बोलले की 15 मिनटं बस, थोडा वेटिंग रूममध्ये बसलोय. आता बघू आपलं काम कधी होतंय. Vasai लाच आपले विजय भाऊ पण भेटलेत आपल्याला, जे गाडी घेताना स्टार्ट टू एंड आपल्याबरोबर होते. तर Vasai ला कामाला आहे म्हटल्याने विजय भाऊ बोलला कॉल कर मला आल्यावर. विजय भाऊ बोलला मला, तर मी विजय भाऊला कॉल केला, विजय भाऊ हाजीर झाला लगेच.
एका मिनिटात हाजीर.
आपल्याला फोन आला, आपण डायरेक्ट
तर मग विजय भाऊला एक सल्यूट तर बनतच माझ्याकडून,
अरे
कारण की माझ्याबरोबर कोणी असं ग्रेट काम केलं तर आपण एक सल्यूट कायदेशीर देतो, म्हणून एक सल्यूट दिलाय तुमच्या समोर कडक मध्ये.
देतो, बरोबर आहे, पॉइंट.
आता आपलं काम कधी होतंय बघू. गाडी थोडीशी लेफ्ट साईडला जाते जेव्हा गाडी सरळ रस्त्यावर असेल तेव्हा. थोडं चेक करू. दादा बोलताय थोडं चेक करायला लागेल आपल्याला व्हील अलाइनमेंटचा काय हिसाब आहे. गाडीवर हात बसलाय हो तुमच्या एकदम कडक मध्ये. काय हो, सही आहे एकदम मस्त. पण ठीक आहे, आता तुम्हालाच माहिती आहे, तुम्ही गाडी चालवता. काय बोलतो भाई, गेअर बीर काय शिफ्टिंग होते रे.
हो.
पहिल्यांदा बसलोय भाई अशा गाडी, अशा म्हणजे जे चालवतात ना कायदेशीर त्यांच्यावर मी पहिल्यांदा बसलोय, म्हणून थोडा भीर झालो मी थोडासा. व्हील अलाइनमेंटचं काम चालू आहे आणि आज पहिल्यांदा अशी सिस्टम बघतोय. बघू आता किती टाइम लागतोय. एकदा व्हील अलाइनमेंट झाली तर पुन्हा एकदा मला ट्रायल करायला लागेल, त्याच्यानंतर आपण सॅटिस्फाईड होऊ. व्हील अलाइनमेंट त्यांनी केलेली आहे. पुन्हा एकदा आपण टेस्ट करायला आलेलो आहे व्हील अलाइनमेंटची. पहिला गाडी लेफ्टला जात होती, आता बघू गाडी जाते का नाही लेफ्टला.
स्टेअरिंग जाते सर, काय जाते परफेक्ट बरोबर आहे. परत एकदा बघा सर.
हा.
सोडा सर स्टेअरिंग.
तरी कधी कंप्लेंटच नाही ना, आणि काही कुठला गाडी बंद असते.
हां का? हां हां बरोबर आहे.
परफेक्ट.
प्रॉब्लेम तर आता सॉल्व्ह झालेला आहे. हे जेव्हा ड्रायव्हिंग करत होते तेव्हा गाडी लेफ्टला जात होती अगोदर. आता व्हील अलाइनमेंटची सेटिंग केली, त्याच्यानंतर पुन्हा एकदा आम्ही ट्रायल मारलाय, तर आता बरोबर आहे व्हील अलाइनमेंट.
मी सॅटिस्फाईड.
हो, मी सॅटिस्फाईड आहे, पण आता जेव्हा मी गाडी चालवेल <laughs> त्याच्यावरती मला कळेल बरोबर.
तुम्ही जॉईन तुम्ही पाहिजे तर ट्रायल घ्या.
हां हां हां, मी तिकडे गेलो असतो तर घेतले असते ना.
संजय गावाने आता गाडी घेतली आहे, टेस्ट करतोय. चल, तू पण रायडर पण आता.
पळव.
पळव पळव थोडी.
हां बरोबर,
नाही जाते ना?
परफेक्ट आहे.
आता ब्रेक क्लोज झालं, सेकंड टाइम. आता कसं, आता करा फर्स्ट.
ओ, क्लोज एकदम मस्त. आपल्याकडे काका पण ड्रायव्हर आहेत, संजय काका पण गाडी चालवत आहे, फक्त माझीच कमी आहे याच्यामध्ये.
तुझ्यासाठी दुसरी गाडी घेऊ बेटा.
हा.
पण घेतली तर Mahendra चीच घ्यायची, इंडियन कंपनी आपली कडक एकदम.
काय बोलतो? तर विजय ड्रेस
आता विजय भाऊ शायनिंग मारायला, आता विजय भाऊ शायनिंग मारायला आता.
त्यांच्या मग इथे बसला, इथे बसला तर डायरेक्ट पार्टी आला.
नाही भाई, आपल्या आपण गाडीबद्दल खूप काळजी घेतो. आपल्याला गाडीला पैसे खर्च करायला रेडी आहे मी, पण जेन्युअन झाली तर आपल्याला काय वाटत नाही ना, त्या हिशोबाने बोलते, बाकी काय नाही. माझ्याकडे बुलेट पण आहे, त्याची पण टाइम टू टाइम आपली सर्व्हिसिंग असते कायदेशीर एकदम. आता Scorpio आपल्याकडे आहे ही, त्याची पण सर्व्हिसिंग कायदेशीरच करणार आपण, बाहेर नाही करत मी.
पण तरी जाते तिकडे नॉर्मल स्पीडमध्ये पण.
नॉर्मल तुमचं ॲक्सलरेशन चेंज, सेम ॲक्सलरेशन स्पीडमध्ये चालू थोडं.
हा,
ओके ना? मी ॲक्सलरेशन चेंज केलं तर लेन चेंज होणार.
काय काय आलं विजय भाऊ?
थोडं म्हणजे वाटतं आता माझी गाडी आहे तिथेच लावू.
मित्रांनो, आता असं समजलं जातंय की स्टेअरिंग, हा तेच मी तुम्हाला बोललो होतो मगाशी.
आता एक बोट ठेवला तर त्याला सपोर्ट भेटतो, तर ते सरळच चालणार ना. तुम्ही डायरेक्ट माझी गाडी तुम्ही i20 अशा हात ठेवून चालवा, ती सरळच चालते.
आता चालली तर बरं, सेम
हा, मी तेच तुम्हाला बोललेलो सर, तुम्ही ते बोट लावत होतात ना, मी तेच बोललो तुम्हाला की तुम्ही ते बोट नका लावू, अशी पूर्ण स्टेअरिंग सोडून द्या, बघा वन साईडला जाते का गाडी.
ठीक आहे ना गाडी?
जाते ना थोडी जाते, हा
थोडी आहे. तुम्ही वाटलंच तर तुम्हीच ट्रायल घ्या वाटलंच तर.
नाही जाते, ते पण करवते, पण ते एक बोट लावत होते ना अंगठा,
हा हा, एक बोट दिलं तर सपोर्ट भेटणारच ना आपण
एक
हा एक बोट
कारण
बोल सपोर्ट पूर्ण फुल स्टेअरिंग नाही सोडलं.
सपोर्ट घेतात ते.
काय तुम्हाला दाखवतो मी, घ्या घ्या परत आपण ट्राय.
घे परत परत ट्राय कर भाऊ, जाऊ दे काय डिझेल बिझेल अजून भरू आपण फुल टाकू. गाडी मला सॅटिस्फॅक्शन पाहिजे. मी आता आपल्याला आयडिया नाही म्हणून आपण ठीक आहे, म्हणून मी भाऊला बोलवलं ज्याला आयडिया आहे त्याला. आता तो बोलतो गाडी थोडी 19-20 लेफ्टला जाते.
परत टेस्ट घ्या, परत होईल आता टेस्ट.
हा परत टेस्ट ड्राईव्ह नाही, बरोबर आहे रे, आपण आता गावाला घेऊन जायचे गाडी मला, म्हणून मी गावाला गेलो नाही, काय ना काय काम
हा पॉइंट आहे.
आपल्याकडे मोठी XUV S cross पण आहे, ती पण तशीच आहे.
येते बिना, कारण की अंगठा लावला ना मग सपोर्ट राहतो तेवढा.
सपोर्ट आहे ना मग.
हा या खडकले खडकले.
पकडून बस.
हा
ठीक आहे, ठीक आहे ना?
ओके.
तुम्ही स्पीड नॉर्मल ठेवणार तर कशी काय गाडी साईड होणार?
काय बोलते सर तुम्ही?
त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही नॉर्मल स्पीडला ठेवाल तर ती तशी होणार, पण मी माझ्या गाडीचं सांगू शकतो की म्हणजे 20-40ला जरी चालला तरी ती सरळच जात आहे.
तुम्ही एक्सेलेरेशन चेंज, तुम्ही
म्हणजे Mahendra गाडीमध्ये आणि बाकी इतर गाड्यांमध्ये व्हील अलाइनमेंटमध्ये फरक असतो का भाऊ?
स्पीड 40च आहे.
हां
ओके, 40चा स्पीड आहे ना गाडी?
हां.
ओके, परफेक्ट चालली स्टेट 60ला पण चालली. ओके.
परफेक्ट आहे ना?
हा बरोबर आहे विजय भाऊ, अंगठा लावला का?
बरोबर आहे. ना आता ना त्यांनी सोडलं होतं.
हा मग बरोबर आहे. मग तुला का प्रॉब्लेम झाला विजय भाऊ असा?
त्यांचं म्हणणं असं आहे की एकच स्पीड चालून कंटिन्यू, थोडं मागे पुढे झालं तर ते होणार आहे की नाही.
हां अच्छा,
अच्छा ओके, म्हणजे मागे पुढे झालं स्टेअरिंग.
ओके ओके ओके, ठीक आहे, बरोबर आहे. थोडं मागे पुढे झाल्यावरती स्टेअरिंग थोडं हलतो, पण एकाच स्पीडला तुम्ही गेलात कंटिन्यू तर ते मग ती बरोबर तिचा रस्ता सोडला नाही पाहिजे. काय बोलता भाऊ, बरोबर ना?
हो, तरी त्यांनी 40वर कंटिन्यू दाखवली ती आपल्याला.
40च्या स्पीडने मग ती कंटिन्यू गेली ना 40च्या स्पीडने, 60च्या पण ना.
हो हो हो.
मग कमी स्पीड असेल तर ती हलते का सर?
म्हणजे तुमचं म्हणणं म्हणजे काय, म्हणजे की तुमचं म्हणणं काय म्हणजे की आता माझ्याकडनं का हालत होती
कमीच करता आता मी तुमच्या समोरच गाडी चालवली ना.
आणि तुम्ही बघत होतात, मी त्याच स्पीडला होतो आणि ह्याचा पण नाही.
हा ते पण आहे सर, असं पण नाही की आम्ही एकटे आहे आणि तुम्हाला सांगतोय काहीतरी, आहे ना
हो.
म्हणून तर काय, म्हणून तर बोललो मी पण एकदा दाखवतो.
सर? कसे पायलट आहेत ना एकदम.
इश्यू असेल तर मी स्वतः बोललो असं की परत जाऊया.
हा नाही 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 तसं नाही, तुमच्या नाही नाही तुमच्या हिशोबाने आहे ना बरोबर.
मग इश्यू होता मी डायरेक्ट बोललो की घेऊन जाऊया. ओके, काय इश्यू
हा बस बस, काय आम्हाला आमचा डाऊट आहे म्हणून आम्ही विचारतो हो तुम्हाला.
नाही, ते तर आहे बरोबर.
कदाचित तुम्हाला एक्सपिरियन्स चालवायचा जास्त आहे म्हणून तुम्ही बरोबर बोलताय. हा ठीक आहे, आम्हाला ना कमी आहे तर 19-20 फरक समजतो असं.
फर्स्ट टाइम आता संजय मामाने गाडी आणली हायवेला, एकदम मस्त सुसाट चालवत आहे आणि बोलतो मला नाही जमत रे, असं रे तसं रे.
फायनली माझं जे व्हील अलाइनमेंटचं काम होतं ते झालेलं आहे, डन केलेलं आहे काम. आणि आता जस्ट घरी आलो, भूक लागली म्हणून कायदेशीर जेवलो, आंबा बिंबा खाल्ला आणि आई झोपेतून उठली आत्ताच. काय काय हा झोपलेली का?
हम्म. हा.
ए बेटा तू कुठे कुठे चालला रे बेटा टकाटक म्हणून? क्लासला चालला, ट्युशनला? ओके, वेदांत आता ट्युशनला जातो, आता रडत नाही वेदांत. स्कूलला पण गेला आज आहे ना बेटा? बोल ना, स्कूलला गेला बोल.
हा.
मग बी हे का गेलो नाही शाळेमध्ये एक मी टीचरच्या आता ना बी हे स्कूलला जाणं हे माहिती नाही टीचर.
हम्म.
म्हणजे ही वाले ही इथं राहते, इकडं राहते, हे आता हे शाळेला जाणं.
हम्म. हा.
आता इथे जे आमच्या इथे जे मॅनेजर आहे ते ट्युशन घेतात म्हणून वेदांत बोलतो आपल्या इथे ते राहतात ना घरात, ते तिथे जाणार आता त्या ट्युशनला जाणार आणि सकाळी कुठे जाणार?
हा.
स्कूलमध्ये, एक्सपर्ट स्कूल आहे. ओके,
आणि मी जिंकणार आणि ना तुम्हाला क्रिकेट बद्दल सांगणार आणि मी शक्का शक्का म्हणणार, शक्क मी शक्के आणि मी हरणार पण नाही, शक्का आणि शक्का म्हणणार,
ओके.
हारणार पण नाही, शक्का शक्का मारणार.
शक्के मी शक्के.
चक्के.
चला मग जायचं आता ट्युशनला.
हा.
चला वेदांतला ट्युशनला सोडून येते.
प्रतिभा दरवाजावर असे हात ठेवून उभी आहे.
हात ठेवून म्हणजे आवाज येत, अहो आवाज येतो ना बाहेर.
तसं काही जे नाव घेतात ना, नवीन नवरा बायको येतात ना की नाव घे.
आता आवाज बंद झाला, हवेने पण दरवाजा असा ओपन होणार.
Oh my gosh, what a talent.
आणि आता क्लासला जायचंय म्हणून वाट बघते तुमची.
चला चला चला, क्लासला जायचंय. वेदांतला पहिला क्लासला सोडून येतो कडकमध्ये एकदम. सकाळपासून 11 वाजल्यापासून बाहेरच होतो, ते आता मी घरी आलो 5 वाजता, जेवलो वगैरे. आता 5:30ला वेदांतचं ट्युशन आहे, तर वेदांतला ट्युशनला सोडून येतो. चल प्रतिभा.